पुण्यातील ड्रग्ज प्रकरणात हॉटेल मालक, मॅनेजरसह एकूण नऊ जणांना अटक, आरोपींना एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी. Pune L three bar drugs प्रकरणातील आरोपींना एकोणतीस तारीखपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. ड्रग्ज प्रकरणातील आठ आरोपींना एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सत्र न्यायालयाने सोमवारी झालेल्या सुनावणीत हा निर्णय दिलेला आहे. पुणे ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना आज कोर्टात हजर करण्यात आलं. त्यानंतर न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. पोलिसांनी आठ आरोपींना न्यायालयात हजर केले. कोर्टाकडून सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. त्यानंतर न्यायालयाने आरोपींना कोठडी सुनावली. एल थ्री मध्ये झालेल्या पार्टीची माहिती समोर आल्यानंतर पुण्याचं ड्रग्ज कनेक्शन उघड झाले. एल थ्री मध्ये झालेल्या पार्टीमध्ये अल्पवयीन मुलांचा समावेश होता का, याचा तपास सध्या सुरू आहे. सोशल मीडियाद्वारे पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. एल थ्री बारचं बिल ऑनलाईन पद्धतीने भरलं गेलं आहे. अंमली पदार्थ सेवन केलेल्या तरुणांच्या रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसणाऱ्या तरुणांना सुद्धा याच आरोपींना त्या बारमध्ये बोलावलेलं होतं. यातील दोन आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असल्याचं माहिती पोलिसांनी कोर्टाला दिली आहे आणि या प्रकरणी सचिन कामठे या तरुणाचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. Pune L three bar party प्रकरणी आठ जणांना अटक करण्यात आलेली आहे. आठ जणांना आज पोलीस कोर्टात हजर करण्यात आलं. आरोपींना पुणे सत्र न्यायालयात हजर केलं गेलं. पुण्यातील एफ सी रोडवर झालेल्या एल थ्री बारमध्ये ड्रग्ज पार्टी समोर आल्याचं प्रकरण आहे. या प्रकरणी संतोष कामठे, सचिन कामठे, उत्कर्ष देशमाने, योगेंद्र गिरासे, रवी माहेश्वरी, अक्षय कामठे, रोहन गायकवाड, दिनेश मानकर यांना कोर्टात हजर करण्यात आलं आहे.
की अ, पुण्यात अ, झोन वनची हद्दीमध्ये एफ सी रोडवर अ, एक घटना समोर आलेली आहे, ज्या दरम्यान अ, काल रात्री एक एल थ्री नावाचा, ज्याचा पूर्ण नाम लिक्विड लेजर लॉन्ज असा आहे, असे नावाचा एक जे अ, बार आहे, ते त्याची जे लीगल परमिसिबल लिमिट आहे त्याचे पुढे काही तास चालला, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन जे आहे ते सोशल मीडियावरनं आज पुणे पोलिसाला मिळाली. हा जे बार आहे त्याच्या दोन ओनर आहे, संतोष विठ्ठल कामठे आणि सचिन विठ्ठल कामठे. हा दोघांने हा अग्रीमेंट करून पुढे तीन लोकाला रेंटवर दिला होता, रवी महेश्वरी, उत्कर्ष देशमाने आणि योगेंद्र गिरासे. हा तिघे माणसाने हा जून महिन्यापासून ही हे सुरू केला, ते ऑपरेशनल केला होता. आणि मग काल रात्री त्यांनी काहीतरी बारा साडेबारा वाजेपर्यंत हे चालवला आणि मग एका पार्टी ऑर्गनायझर, जे इव्हेंट ऑर्गनायझर आहे, त्याच्याबरोबर त्याचा काल उशिरा बोलणं झाला बारा साडेबाराच्या दरम्यान. त्यांनी त्यांना काही सांगितलं की त्यांना काही तरी चाळीस पन्नास लोकाला घेऊन एक पार्टी अरेंज करायचे, तर त्याने त्याला होयचा होकार दिला. मग ते लोक रात्री उशिरा त्यासाठी पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले.
त्यांनी ठराविक असे केला की जे मेन एंट्री आहे, मेन एंट्री त्यांनी बरोबर एक ते दीड वाजताच्या दरम्यान बंद केली. यामुळे असा एक त्यांनी I wash केला की जे बार आहे ते बंद करण्यात आलेलं आहे, परंतु त्यांनी त्या बिल्डिंग, मोठी बिल्डिंग आहे, त्याचे पाठीमागचा जे दार होता ते दार उघडून ठेवला, ज्यामुळे ते जे पार्टी अटेंड करणारे मुले होते ते ये जा करू शकतात, अशा प्रकारच्या त्यांनी प्लॅनिंग केली होती. मग ह्याचा एक मॅनेजर मानस मलिक, त्याच्याबरोबर ते ऑर्गनायझर जे होता ते अक्षय दत्तात्रय कामठे, हिने हे सगळं आयोजन केलं आहे. ते ज्यावेळी पोलिसाला सोशल मीडियामधून ह्याच्याबद्दल एक व्हिडिओ मिळाली आणि त्यामधला कॉन्टेंट समोर आला, ते तात्काळ पुणे पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पोचली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे डी व्ही आर आहे, C C T V check केले, व्हेरीफाय केला, ते समोर आला की त्यांनी असा प्रकार घडलेला दिसते. मग त्यांना आता पोलीस स्टेशनने पोलीस स्टेशनला त्या लोकाला आणलं आहे आणि त्याच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, विचारपूस सध्या चालू आहे. त्या ठिकाणचा जे बार आहे त्या बारला सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटची सुद्धा सहभाग झालेला आहे, ते पण येऊन त्यांनी पण आपल्या स्तरावर जे काही आहे लीगल कारवाई केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.